शिवाजी. नर जन्म येऊन नर तो नारायण झाला, नर जन्म येऊन नर तो नारायण झाला, नर नारायण झाला. अढळपदी बैसून जगात कीर्तिरूपी राहिला. अढळपदी बैसून जगात कीर्तिरूपी राहिला. नर जन्मा येऊन नर तो नारायण झाला, अढळपदी बैसून जगात कीर्तिरूपी राहिला. मरावे परी कीर्तिरूपी उरावे, या म्हणीप्रमाणे कवीने वर्णन केले. नर म्हणजे माणूस, नारायण म्हणजे देव. माणसाचा सुद्धा देव होतो कधी, त्याला काही साधना काही तप करावं लागतं, म्हणून असा नराचा नारायण कोण झाला काही वर्णन करतात. माणूस म्हणून जन्माला या, पण देव म्हणून मरा. उत्तमपाल नावाचा राजा, त्या राजाला दोन राण्या, एक सुनीती एक सुरुची, एकीचा ध्रुव, दुसरीचा ध्रुवंजय. एक दिवस हा ध्रुव खेळत खेळत जाऊन राजाच्या मांडीवर बसला आणि आवडत्या राणीने ध्रुवाला पाहिले, त्याला ढकलून दिलं, सांगितलं ही जागा तुला नाही. ध्रुव बाळाला राग आला, रागा रागाने ध्रुव बाळ जंगलामध्ये गेला, तपश्चर्या करू लागला. दिवसामागून दिवस गेले आणि ध्रुव बाळाला देव प्रसन्न झाले. सांगितलं, ध्रुवा तुला काय मागायचे ते माग. तेव्हा ध्रुव बाळाने सांगितलं, देवा माझ्या वडिलांच्या मांडीवरून माझ्या आईने मला ढकलून दिले, मला आता अशी जागा द्या ज्या जागेवर मला कोणी ढळ म्हणणार नाही, उठ म्हणणार नाही, अशी जागा द्या. आज उत्तर दिशेला जो ध्रुव तारा पाहतो ते ध्रुवाने जिंकलेले अढळ पद आहे. नराचा नारायण कोण झाला ध्रुवबा, म्हणून कवीने वर्णन केले. आणि अढळपदी बैसून जगात कीर्ती रूपी राहिला.
धन्य दयाची माता प्रसवली, धन्य दयाची माता प्रसवली,
जन्म तिने दिला, अव जन्म तिने दिला.
धन्य दयाची माता प्रसवली, जन्म तिने दिला. अशा काही माता असतात, अशा काही आई असतात, तशा पवित्र कुस असती, त्यांचा उद्धार नाही तर त्यांच्या जन्माला आलेल्या मुलाने संपूर्ण कुळाचा उद्धार करावा अशी जन्माला मुलं येतात. छत्रपती शिवाजी महाराज जाऊन आपल्यातून किती वर्ष झाले, संत ज्ञानेश्वर माऊली जाऊन कित्येक वर्ष झाले, त्यांची गुण, त्यांची नावं, त्यांचं कर्तृत्व कार्य आपण गातो का? त्यांनी केलेले कार्य हे अजरामर आहे. मरावे परी कीर्ती रूप आहे, तुका म्हणे एक मरणाची सरे आणि उत्तमची उरे कीर्ती माझी. जी माणसं स्वतःसाठी जगतात ती जिवंत असून मेल्यासारखी आहे आणि जी माणसं दुसऱ्यासाठी जगतात ती जिवंत असून मेल्यासारखी आहे. आणि म्हणून कवी वर्णन करतात की काहीतरी जीवनात येऊन चांगलं काम करा, चांगलं करता आलं नाही करू नका, वाईट सुद्धा करू नका. एक उदाहरण सांगतो, तुमच्या लक्षात येईल. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना सिद्धी जोहरच्या सैन्याने वेढा टाकला आणि सांगितलं, राजे तुम्ही शरण या. छत्रपतीने विचार केला, एवढ्याशा मुठभर सैन्यामुळं आपला टिकाव या सिद्धी जोहरच्या सैन्यापुढे लागणार नाही, काय करावं? शरण जाण्याचं ठरलं. पण त्यावेळेस त्या शिवाच्या मुठभर सैन्यामध्ये एक मावळा होता, त्याचं नाव शिवा काशीद. शिवा काशीदने सांगितलं, राजा आम्ही असताना तुम्ही या सिद्धी जोहरला शरण जाता मुळीच नाही. जसं तानाजीने सांगितलं, कोलार किल्ला घेण्यासाठी तुम्ही जाण्याची गरज नाही, आम्ही जाऊ. तसं या शिवा काशीदने सांगितलं, सिद्धी जोहरला शरण तुम्ही जाऊ नका, आम्ही जाऊ. त्या मुठभर सैन्याला घेऊन राजे निघाले आणि या शिवा काशीदने छत्रपतीचा पोशाख पेहराव परिधान केला आणि पालखीमध्ये बसले. छत्रपती राजे त्या सैन्यातून बाजूला झाले आणि बाजूला गेले. पण ज्यावेळेस सिद्धी जोहरच्या सामन्यामध्ये मुठभर मावळे आणि शिवा काशीद गेला, त्या ठिकाणी अफजल खानाचा मुलगा फाजल खान होता. त्यानं पाहिलं, शिवाजी हा साधा सुद्धा नाही, शक्तीपेक्षा शिवाजीची युक्ती महान आहे. शिवाजी नेहमी पालखीतून उतरताना छत्रपती उजव्या बाजूला पाय ठेवून पालखीतून उतरायचे.
पण त्या ठिकाणी शिवा काशीची चूक झाली. डाव्या बाजूने शिवा काशीनं पाय दिला आणि पालखीतून उतारले. तिथं शंकेची पाल फाजल खानाच्या मनात चूक चुकली, हा शिवाजी नाही. त्याने सांगितलं सिद्धी जोहरला, म्हणजे शिवा नाही. काय करायचं? ज्यावेळेस अफजल खानाचा कोथळा शिवाजीनं काढला त्यावेळेस एक तलवार फाजल खानाने शिवाजीच्या मांडीवर लागली होती, त्याची खून होती, चिमख तुटून तिची खून लागली. या फाजल खानानं शिवा काशीचा जिरोटप उडवला आणि खून पाहिली, म्हणले शिवाजी नाही. त्या ठिकाणी या शिवा काशीला तलवारीचे वार करण्यात आले, सपासप वार केले. रक्ताच्या थारोळ्यात शिवा काशी पडला, रक्ताचे पाट वाहू लागले, अंगामधून चिळकांड्या उडू लागल्या, तरी शिवा काशी मोठमोठ्यानं हसू लागला. का? त्यावेळेस सिद्धी जोहरनं प्रश्न केला, अरे म्हणले शिवा तू रक्ताच्या थारोळ्यात पडला तरी हसतो, असा काय आनंद झाला? त्यावेळेस शिवा काशीनं दिलेलं अतिशय समर्पक उत्तर आहे. शिवा काशीने सांगितलं सिद्धी जोहरला, मी जरी शिवा काशी म्हणून नाभिक समाजाच्या कुळामध्ये जन्माला आलो, पण आज शिवछत्रपती म्हणून माझा मृत्यू होतोय याचा मला आनंद आहे. देव म्हणून मी मरतोय, या जगाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावानं मी मरतोय. असं काहीतरी करा म्हणून पहिलं वर्णन केले. माणूस म्हणून जन्माला आहे पण देव म्हणून मरा, तुमची कीर्ती होईल. म्हणून इथं कवीने वर्णन केलेलं आहे. धन्य जयाची माता प्रसवली जन्म तिने
अव जन्म तिने दिला.
करुण कुळाचा उद्धार नरतो.
गीता सुनल्याला राम रे राम रे बाबा रे हे दाजी रे जी दाजी दाजी रे दाजी रे हरी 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 हरी.
आज छत्रपतींचे स्मारक आपल्या देशात नव्हे तर परदेशात होतात. का? असा राजा पुन्हा होणार नाही. मी नेहमी सांगतो, दानशूर अनेक होतील, कर्णासारखा होणार नाही. सत्वशील अनेक होतील, हरिश्चंद्रासारखा होणार नाही. राजा अनेक होतील, छत्रपती सारखा होणार नाही. आणि संत अनेक होतील पण माऊलीसारखा होणार नाही. म्हणून या राजांचं गुण आपण गातो का? त्यांनी केलेलं काय ह्या देशासाठी, या महाराष्ट्रासाठी आगळं वेगळं आहे. त्यांचा उद्धार नाही, संपूर्ण कुळाचा उद्धार केला, या महाराष्ट्राचा उद्धार केला. म्हणून काही वर्णन करतात. धन्य जयाची माता प्रसवली जन्म तिने दिला, करुण कुळाचा उद्धार नर जिता असून मेला. असं काहीतरी करा. आणि करुण कुळाचा उद्धार नर
गीता सुनल्याला राम रे राम रे बाबा रे, हे दाजी दाजी रे दाजी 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 रे दाजी रे री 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 री.
गुरु सखाराम म्हणे जायनी गुरु सखाराम म्हणे जायनी
गुरु नाही केला, अहो गुरु नाही केला.
सुंदर असं वर्णन कवीने केले. गुरु सखाराम म्हणे जयानी गुरु नाही केला. कोणताही क्षेत्र असू द्या, राजकारण असू द्या, समाजकारण असू द्या, अध्यात्म असू द्या, त्यामध्ये माणसाला सद्गुरू पाहिजे. कोणाच्या ना कोणाच्या पावलावर ठेवून पुढे वाटचाल केली पाहिजे. माऊलीला म्हणा, ज्ञानदेवा म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरुकृपा. तो श्री गुरु सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. सद्गुरु वाचून सापडण्या सोयी धरावे ते पायी. आधी आधी जीवनाची नौका पहिली तीराला न्यायची असेल, नव्या नव्या देहाचं सोयीत सार्थक करायचं असेल तर त्याला एकच पर्याय, ते म्हणजे गुरु. जीवनात आल्यानंतर गुरुशिवाय पर्याय नाही. म्हणून कवीने वर्णन केले. गुरु सखाराम म्हणे जयानी गुरु नाही केला.
गुरु नाही केला.
बाबू गंगाराम म्हणे प्राणी तो
आला तसा गेला ना, राम रे राम रे राम रे, हे दाजी दाजी रे दाजी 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 रे दाजी रे री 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 री.
नर जन्म येऊन नर तो नारायण झाला. अनपदी बैसून जगात कीर्तिरूपी राहिला.
दाजी गे दाजी गे रे दाजी गे रे दाजी रे री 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 री.